नमस्कार, तुम्ही पाहत आहात जनसंवाद समाचार. कळंब शहरातील जिल्हा परिषद शाळेसमोर घाणीचे साम्राज्य पसरले आहे. या संदर्भात आमचे उपसंपादक रशीद शेख यांनी घेतलेला ग्राउंड रिपोर्ट पहा सविस्तर बातमीपत्रात. स्थानिक स्तरावर घाणीमुळे परिसरात उद्भवलेल्या तीव्र आरोग्य धोक्यामुळे विद्यार्थी, शिक्षक आणि पालक न व्यथित झाले आहेत. परिस्थितीचे तपशील: शाळेच्या मैदानात आणि परिसरात लघुशंका करणाऱ्या लोकांमुळे तसेच कचरा साचल्याने घाणीचे साम्राज्य निर्माण झाले आहे. त्यामुळे परिसरात दुर्गंधी पसरली असून विद्यार्थी व शिक्षक कर्मचाऱ्यांचे आरोग्य धोक्यात आहे. रात्रीच्या वेळी परिसरात रस्त्यावर आणि प्रवेशद्वाराजवळ लोकांनी अशुद्ध पद्धतीने घाण पसरवली, ज्यामुळे सकाळी विद्यार्थी येताना वाईट वासामुळे त्रस्त होतात. का उद्भवली ही समस्या, असे अनेक प्रश्न उपस्थित होत आहेत. परिसरात साफसफाईची नियमित व्यवस्था नसल्यामुळे घाण साचते असे दिसून आले. धन्यवाद.